नमस्कार बहिणींनो भावांनो, आपण आज ना चुलीवर भाकरी केल्यात आहे. म्हणजे गॅस चालू आहे सगळे, पण आज चुलीवरल्या भाकरी खवाटल्या होत्या म्हणून केल्यात आहे. तीळ लावले तर बाजरीच्या भाकरी का बघ लाल जरद भाजल्यात आहे. भोपळ्याची भाजी केली घरात गॅसवर आणि आपल्याला आता ना ठेसा करायचा आहे. ठेसा, बाजरीच्या भाकरी, भोपळ्याची भाजी. ही तर नुनू जेवती, शिव
बाई कसली झाली भोपळ्याची भाजी?
शिव घरात जेवतोय. बाई चुलीवरली भाकर कसली लागती? छान लागती का? मग आपल्या आरूला चुलीवरल्या भाकरी खायच्या होत्या. शिव जेवण केलं का? कशी झालती भाजी भाकर? भाजी भाकर कशी झालती?
ठेवू ना आता मोबाईल, झालं ना जेवण? ठेवून दे मोबाईल.
भाकरी वास ना, पण आता लई मोठ्या भाकरी झाल्या.
बसले मोठं झालं. किती झालं तर?
हे काय इथं एवढ्या झाल्या काय झालं काय चालू
झालं दोन चार
हो.
झालं.
झाली, एवढीच राहिली.
तेवढी उचलू का हे? नेऊ का काही एवढं?
ठो ना इथं ठो पाठी मागे
इथून पाणी जोडायचंय ना. शिवांश पप्पाकडे मोबाईल दे, पळ लवकर. पप्पाकडे मोबाईल दे, पैसे टाकायचे पप्पाला, दे पटकन. झाली मोटर चालू, पळ पळ लवकर पळ. दे पप्पाकडे. उठा तिथलं, उठा उठा, नळा आलात मागून.
ती उचल तू घरात.
इकडं भोपळ्याची भाजी दादूने उलटी परत ठेवली. दादू मजा पाण्यातच बसला तिथं.
तिला तर खुर्ची आणणार तुझं पण उठ त्या हौदातला. मग ती लेकर यायला पुन्हा अजून बसलं तिथं.
एवढ्या दोन भाकरी तरी भाज ग बाई, तर मी ते टाकेन ते भरीते.
भाजी बर जा भाजी तुम्ही.
खुर्ची आण
हा उलते पुन्हा.
हा उठ.
पाणी आलेलं की थोडस
थांबा, तिला ते भरू द्या आधी टाकी ते शेवटी.
हा पुन्हा.
जोडता येत नाही ना, खाली घेतल्याशिवाय तशी जोडता येत नाही ती. अरे खुर्ची वाटलं काय काढत तू खुर्ची काय बघायला तिथे.
वरी भाजू, खाली भाजू?
आता ही भाजू इकडंच हळातच मध्ये भाजू का भाजायची वरी.
आता पाणी येतंय का?
नाही, पाणी नाही येत पण अं,
भाज मग. हे नेऊ का मी उ- हे टोपले नेऊ का त्या ताटात टाकून आण?
हो, न्यायचं जा. हीच तू इजवावं लागन पोलांग त्या लेकर पाय देते ना. काय पाण्याची फजिती गय, दोन चार दिवस झालं. काल बोर मध्ये काढावं म्हणलं, बोर आधी वरी भरलेला होता मोकळा. जगाने काढाय गेले ते लगेच खोल जाऊन बसला हात पुराणा. काल मरणाची फजिती त्या फवाऱ्याला आणि त्याला. आज झाली चालू. काय मला कधीच मोटर चलत नाही.